दवायला लागला तुला उठ बोल कर जरा तिकडे जरा हे कर माणस आहे मला जे वाटतं तेच तर नाही तुझ्या धोरण हा म्हणजे मला नाही समजलं म्हणजे माझ्या शिसरे लागलो अशाच कोरड्या आधड्या त्यात उलट्या होत्यात नाही नाही तसं काही नाही जसं तुम्हाला वाटतंय ते रात्री शिळा भात खाल्ला होता ना म्हणून झालंय असंय वय हा पण मला तर असं वाटत माझ्या अनुभवाने शिसरे लागल्यावर होत्यात अशा कोरड्या आधड्या येत उलट्या होत्यात तुला तर तसंच होत आहे तुम्हाला तर माहित आहे ना मला किती चरबट खायची सवय तुला चरबट खायची सवय मग पोट बी घडलं त्याच्या व्हायला लागलं पित्ता सारखं नाही का अन्न लोकाच आहे पोट नाही लोकाचं जरा मापात खा जावा बरं बरं आता लक्षात ठेवी ना मापात खे लक्षात ठेवते मी अगं आता पोरग यायचंय तर काहीतरी विचार करावा आपल्या बी घरात पाळणं हल्ला पाहिजे हा मी करण नक्की विचार ह्या गोष्टीचा काय विचार करते लोकांच्या नातून मांडीवर खेळत आहे त्यांच्याकडे पाहून मला वाटतं ना आपल्या बी घरात पाहिजे तुम्ही तर काही विचार करत नाही तु तुझ्या तिकडून तू इकडं मग तेच तर मग कसं होणार मूळ बाळ तुम्ही सांगा बरं ते तिकडे असल्यावरती नाही आता त्याला सांगितलं बाबा त्या कामात आण त्याच्या काही नादी लागू नको तू पाहिला घरी लोक नाव ठेवायला लागलं ना तुम्हाला काय इद आम्हाला लोक नाव ठेवते बरोबर आहे तुमचं लवकरच मनावर घेईन मी कामावरून बर काय करते कशात तुम्ही बरेत, ना दंड घेते काय होतं आलं तब्येत वगैरे व्यवस्थित आहे ना समजा मस्त तुझं काय चाललंय बरे मला खरच मला दिवसात गेला होता कसं आहेस ना कस झालं तिकडं काम बिन चांगलं चालू आहे काम बरे तब्येत पण कशी झाली बाबा आपण वस्तीला राहायचं खाण्याची सोय नाही राहण्याची सोय नाही लांबून दमून थकून आला आता चहा पाण्याचं काही बघावा पाणी पाणी घ्यान पाणी लांबून आलं लांब आता तू इथं कोणी येईन गाडी घेऊन तुला नाही आला तरी आता मस्त गाडी पण ना रे आता होती रे भाऊ मी नाही आणणार तुझे पण आता एवढं कष्ट करतो एवढा लांब गेला आणि काय गरज होती बर याची साडी मस्त आहे सगळ्यांना देवाने द्यावा नाही तर आताचे पोरं एक रुपया घरात दाखीत नाही सारा त्यांच्याच हाताने बायकायचे नादी लागून हेच आहे आपल्या शेजारी पाहिलं का तू आता कसं चाललंय ते पोरग सारा बायकोच ऐकत आणि निस्ता रोज घरात देंगाना अगं तुलाच बघायची समजा मी गेले तर कोण बघत तिकडे गेल्या हो। लक्ष द्यायची दवाखाना पाणी काय तू समजूतदार आहे म्हणून तर मला टेन्शन नाही नाही तर लोकांचं बघून तर टेंशन येत <laughs> मला तुला सांगतोय बर का आता आलोय पण मला काय दिवस सुट्टी नाही बर का आणि मग आता किती दिवसाची सुट्टी टाकून आला फक्त आठ दिवसाची सुट्टी अरे आठ दिवसाची फक्त हा मग परत जावं लागेल ना परत तिचं काम गेलं हातातून परत कुठं काम भेटणार आहे मला मग ते तर आहे तो खरं पण आता आठ दिवस आहे तर त्याला जरा चांगलं गोड धड चांगलं करून खाऊ घाल मटण चटण बरोबर आणि मी काय करते आता हे दे फोन घरात मी ना किराणा जाऊन पाहिला घेऊन येते मला बी एवढा कटाळा लागेल आराम कर तू आंघ होईल पण त्याला गरम गरम चांगलं हा आणि पिशवी आतमध्ये ठेवून आता मी जाते किराणा आणायला मी हाय करता या हा हा अरे मी काय बसलो इथं तू काय करते खायला म्हणून अय बस थोड्या वेळ आतापर्यंत सारखी कामच करते की निदा मी आलोय म्हणून दोन चार दिवस माझ्या तरी थांबत जाणार बोला काय करते आता काही नाही हेच घरातले कामच उरकत होते ऐक ना त्यासाठी माझ्याकडे गिफ्ट माझ्यासाठी तुम्ही गिफ्ट आणलं माहित आहे ना मला तुम्ही साडी आणली ते अरे साडीच राहून दे साडीच भटपण दिली कापडाचं काय करायचं त्या त्यापेक्षा मी एक अनमोल गोष्ट आणली त्यासाठी मी खरच माझ्यासाठी अनमोल गोष्ट आणली <laughs> काय आणलं पाहिजे तुला पण तुला आवडल ना तुम्ही दाग तुम्ही जे जे आणलं ते सगळं आवडतच की मला सोन्याचं मंगळ स्वरूपासाठी आणली मगच तर कानातल बी आहे त्याच्या खूप मस्त आहे हो आवडलं आवडलं हो मस्त दिसेल ना मला अन आता लगे जायला म्हणून नको नाही काय म्हणे सकाळी बोलतो ऐकलं ना की पोरणी कि दुसऱ्याच्या बायकांचं म्हणजे दुसऱ्याच्या बायका पुरतच ऐकत होतं आता आई म्हणून त्यांच्या सारखंच आहे मी नाही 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 सांगत मी त्यांना काही पण खरंच खूप छान आहे बरं का गिफ्ट मला खूप आवडलं आणि मलाही तुम्हाला एक गोड बातमी द्यायची काय <laughs> आहो ते तुम्ही ना बाबा होणार बातमी दिलीकडे मला खुश पण अर काय बोलावत शब्द उरले नाही आता माझ्याकडं तर खरंच आयुष्यभात इतकं खुश झालं का नाही मी म्हणजे खुश ना आपण सांगा काही ना हॉटेलला जेवायला जाऊ त्यासाठी मला ही आनंदाची बातमी दिली पण पन... एक विचारू तुम्हाला मी हा बोल तुम्हाला मुलगा हवा आहे का मुलगी हवी आहे मला ना सारखी ना गोड अशी मुलगी हवी आहे खरंच तुम्हाला मुलगी हवी आहे हा खरंच आणि ती पण तुझ्या सारखी दिसायला हवी आहे खरच किती चांगले विचार आहे तुमचे आता प्रत्येक बापाचं असंच म्हणणं असतं की मला मुलगाच पाहिजे पण तुम्ही म्हणता मला मुलगी पाहिजे खरंच किती मोठं आता पण तुझ्यासारखी गोड पाहिजे हो बर मग आता बाकीचे काम ती आईला सांगू नको मी म्हणून आता सांगू नको सांगता येईल जरा दिवसांनी बरे चाल मी गपचप ठेवून देते कपाटा माहिती जरा शिस्ती दिवशी चालू जमाने काम कर आई आई दान काय कर दिया काय लेला का बघा आला तू काय झालं अरे कामरावदी बाजूला हां मला नाही इतकं मी आज इतकं खुश झालो का नाही काय झालं एवढा आनंद आला तुला मला वाटतच नाही मी किती दिवस बाहेर काम आलो तो म्हणून अरे तू आजी होणार आहेस आणि मी वडील बाबा होणार आहे तरीच मी म्हणलं ही माणशी पासून उलट्या कोरड्या आधडेच कमवून देतील मला तर म्हणली मी शेर रात शेरा भात खाल्ला म्हणून झाले नाही नाही आता ती काय सांगितलं ती आई होणार आहे आणि ऐक नाही आपण आहे ना ती मला रात्री म्हणत होती आपण हॉटेलला जेवायला जाऊ आपण काय करू तिघही मिळून जाऊ हॉटेलला जेवायला आज इतकं खुश झालो मी की माफूस नाही लय खुश झाला तू का किती दिवस होता मी असनी नाही ना काय बरं घेतो बाप तर झालो नाही ना? ऐकतो जागेवर का बरं तू जर घरी नाही तर ती आई झालीस कशी हा हिशोबत खुरच लागा जरा विचार करी जाय ना का इतका तुला खुश झाला का मी कोणाचं रे करू काय तिला बोला बरं इकडे बघू दे तिच्याकडे माझी इकडे हा आले इकडे ये लवकर पावळ टाऊन तिकडे थांबले इकडे लवकर ये की लवकर काय ओ काय झालं तू मघाशी गोड बातमी सांगितली ना हो सांगितलं की पण मी आईला सांगितलंय आता हां आई खरस तुम्ही आज जी मी सकाळी विचारलं तेव्हा हो, काय झालं काय म्हटली तुम्हाला मी का हां कुठं काय तू तर बोलले मी भात खाते मला खायचं धोरण नाही म्हणून उलट्या होत्या आई होणार आहे का नाही मग होणार आहे की इचा कान पडपड ना तू तिला विचार ना तू किती दिवस होता दिवस काय माणसं नाही का मला सांग मी आलोय किती दिवस झाले तर चार दिवस झाला आलोय हा त्याच्या आधीवर मी किती दिवस बाहेर होतो जो जो 8 ते नऊ महिने बाहेर होतो मैं दोन महिने झाले कसे तुला तुला दोन महिने झालेच कसे काय मला सांग ना मी इथे नाही मग ही कोणाच आहे अहो हे तुमचंच आहे की असं नाही मी काय बोळेन दूध पितो का हा तो त्याला येडून काढशील मला नाही तो तोंड कोणी मी नीट सांगते कोणाचं आणि कोणाचं कळकं आमच्या घरातून नाही आमचं लग्न झालं तर आज त्यावेळेस वेस आता दोन महिने झाले दोन महिने आठ महिने तिकडे कामाला होता

ते बाळ आहे ना कोणाचे आणि किचे लाज वाटते का तुला गाडीवर नेतो आणतो दवाखान्यात मला वाटलं बा अरे तू नाही म्हणून आईला का मी तुझ्या लपून हिला म्या मंगळसूत्र सोन्याचं दोन डोळ्याचं करून आणले या असं करते ना तुझ्या कोण आहे आन... फेडी फिरती तुला सांगितलं नाही पाहिजे हिला काही हा अग मा दुसऱ्या पोरास लीकरू पोटात घेऊन हिंडती ह काय मग सासूबाई काय करत काय मरा टाइम अगं तुझ्यासाठीच काम मला gelत नाही तुला टाइम दे ना म्हणजे तेवढंच असतं का काम काम पण टाइम पण दिला पाहिजे मग नाही दिला ते असं करतात का बाई का अगं नीच आहे मग तू ह अशा पराक्रम नीच बाई करते चांगली बाई नाही करते तिने विचार करायला पाहिजे आपला नवरा आपल्यासाठीच काम करतोय आपल्या संसारासाठीच करतो तिकडून तुला ते पैसे कशासाठी वापरतो दुसरे लोक घेऊन येण्यासाठी हा आई मी किती खुश झालो होतो त्याला <सक्णागागाँ> मुद्द्याला घेऊन येते आमच्या घरात पांढर करतो ते लाज वाटू अर पण एवढं बिनला जेवण कसं वागाव वाटलं तुला मला कोणा तुझ्या मोबाईल फोन करायचा मला सांगायच्या गोष्टी तुझ्या मनात काय होत्या त्या हा इतकं वाईट ठराव जायचं असं जा जा वाटलं नव्हतं मला तू चुकलं माझं अरे चुकून काय उपयोग ही माझ्याशी आता गारण घालूच नको के आणि तू तुझं आयुष्य तिकडे बघ माझ्यापाशी पाषी दाखवू सुद्धा नको आणि इकडे रे जरा झालं अरे इकडे ते काय आहे मला गावात जायचं होतं आता गाडी तर हाय घरी पण आता तुला माहिती आहे आमच्या ज्ञान आता तुझे नि आण करतो मग मला बी जरा गावात सोडतो तुम्हाला हा मला जरा काम आहे काकू मला थोडं बाहेर जायचं होतं काम होत जरा हा का हा पण अरे उलसकाचे का पाच मिनिटाचं काम आहे हे मला उलसक तेवढं ते बयाची बचत गटाची मिटिंग आहे मग तिथं जायचं तेवढं सोडण झालं का लगेच घेऊन बचत गटाची दुसरे कोण भेटत आहे का बघा की पण पण आता तू तला येत असतोस ना म्हणून म्हणलं ये तू पण चल, चल चल का ना काय राव बसलो तर अरे तुमचा घरात बसला घेऊन आला येऊन बघा तूच सांभाळतो सगळं आमच्या घरात म्हणून म्हणलं तुला हात होऊन देऊन मी सांभाळतो हा आता उगत नाही म्हणून माणूस की नात्याने तुम्हाला सहकार्य करीत होतो मी लय चांगलं सहकार्य केलं म्हणून म्हणलं तुझ्या हातानेच होऊन दे माझं कामच आहे लोकांना सहकार्य करणं तसं मी चांगलाच माणूस आहे माहितीये का सहकार्य नाही दारात दुबाय नाही आता बोलतोय सांगा ह्याला चांगली मदत करतोय तुम्हाला हे मागे तुम्ही कशाला लायकी काढता का माझी जाऊ मी जाऊ मी अरे तू जाऊ नको तुला आता महत्वाची गोष्ट सांगायला आणलाय लय चांगली मदत केली महत्वाची काय लय महत्वाची माहिती सांग काय सांगणार आहे पैसे बिशा देणार आणलाय लय दिवस झाला आठ महिने एवढी मदत केलेली परत फेड करीत असेल तर लाखभर रुपये कमी देऊ नको गा इतकी मदत केली का आणि म्हणतात का आणि केत म्हणतात आवाजीर सगळं कळलंय काय कळलं आणि कसं कळलं कोणी सांगितलं तुम्ही सांगितलं काय केलं तू आम्हाला माहिती का तो काय केला काकू मला सांगा मी काय केलंच नाही काय तुम्ही काय म्हणताय माझ्या डोक्याच्या वरन जायला लागले नीट सांगा जरा आणि काय कळले मला नीट कळू द्या ना काय कळले नेमकं कळले तर कळले आता तुझे दिवे लावले ना आमच्या घरात ते कळले आम्हाला तू काय केलं आमच्या घरात येऊन आमच्या घरात लावला ना दिवा जिथं तिथं पद्धत तुझी झाली मनाची तुला हाँ। हाँ। आ, मी तुझ्या खात्यावर पैसे टाकायचे कामान तिथं घरी येऊन दिवस का अरे तिच्या जे पोटात बाळ आहे ना ते तुझं हा काहीतरी काय बोलता माझं कसं असेल आणि त्याचा कसं असेल किती दिवस कवर कधी होत अरे तू कवर होत आज वर्षात मी दोन चार दिवस झालं घरी आलोय असेल चार दिवसात माझं काय चार दिवसात दोन महिने होतात का आणि चार दिवसात दोन महिने होतात हलून उपयोग नाही आता ह्यांना ही जी ना मारून दे काय महाराज तिकडे बाहेर कुठ जाऊ देत जागा अरे माझ्याकडे तू बघूच नको आता तू काय डोळ्याला पाणी आण कुठं मूळ मूळ करडायचं मला काही तिळ मात्र तुला लाद वाटायला पाहिजे ना एवढा चांगला नवरा सोडून तू हे खाटवाल्याच्या नादी लागली तू काय बघितली माहित का मी बघितलं मुल घरी राहून होता ना तिला त्याने तेच बघितलं आणि तिकडून पैसा येत होता नाही माझ्या आजा करायला तू मला न कळत त्याच्या फोन पेला पैसे मारत होता तिला द्यायसाठी मग हे तुझेच कर्म आता तू काही सांगितलं ना तर तिच्या पोटात जे डे एन आहे ते तुझंच अरे आम्ही काय एवढे पण नाही इथं कळतं आम्हाला पण थोडंफार जरा लाज वाटायला पाहिजे होती कारण काही असो हे आणि दोघं जण तिकडे आपल्याला काहीच आणि तू निघडून निघून जायचं आणि हे बघ माणसी आतापासून माणसीला ह्या घरात तिळ मात्र सुद्धा जागा ठेवायची नाही त्यासाठी तू ये ना आता माझ्या पोराचं नाव आता तो तसा이브 तू काय हे केलेस कुठाना त्याला त्याला गोडीत ना हे देऊन टाक तू काय ते डिवोर्स देऊन टाक त्याला मोकळं कर मी त्याला तसा सोडीन नाही तर त्याचा दुसरा चांगलं लग्न तुझ्यापेक्षा भारी बायको करून देईन त्याला अहो डिवोर्स तू माझ्या घाला हात सुद्धा लावू नको आणि तू ये ना हे तुझा पाप घेऊन जा घरी हा हे आहे ना ते तिकडे तसे तुमच्या दोघांनी सगळं घेऊन जा आता तुला माझ्यासाठी घरी माझा दार बंद आहे आई मी तुझ्या पुढे जाणार नाही आजपासून मी तुझ्यापछि थांबणार आहे असलं ध्यान नको माझ्या तू ज्या घरी उगा माशा नको आपल्या भावकी चव जायला नको म्हणून मी तुला गोडीत तिथं इथं घेऊन आले मला ती दैश वेद येत होत्या आणि तुम्ही दोघांनी पाहिजे आता गोडी गोडी तुम्ही तुमचं निपटा आणि घाण आमच्या घरात नको नाईक माणसे आता हो शेवट तुला वाटत असं नाही तर कालवा नको कोणाची चर्चा नको असं वाईट पण पुढे वागाय नको तर एक गोष्ट कर तू तुझ्या आई बापाला बोलून की गोडी गोडी तू मला दे लागते दिली डायरेक्ट सही करून दे म्हणजे माझी माझीही चिंता मोकळी झाली मी दुसरं लग्न करायला आणि तू इला घेऊन जा आमच्या नजरे आमच्या ठेवू नको माझ्यापैकी ठेवू सुद्धा नको सुद्धा बघू नको आता काय दिवस आले तर काय जमाना आलाय बघ ना तू आईला का मी हिच्यासाठी एवढं सगळं केलं का अरे आता दिवस काय करावं या पुरीला आराम लागतो नवरा जवळ नसला का दुसरे बघा ते हा अरे पुरीनला झालंय काय आताच्या काही कळाना नाही आता मी बाहेर सुद्धा जाणार नाही गड्या नको आता तस ना तिने तिच्याकुंत घेऊन टाकू पाहिला आणि एखादी चांगली पूर्वी बघून चोर लग्न करून टाकले लय डोक्याला ताण झाला बाबा अवघड गोष्टी आजकालच्या मला वाटलं